नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दोन दिवसांचा सहवास, खरेदी आणि जेवण, मग पाच गोळ्या झाडून हत्या. I T अभियंता प्रेयसी आणि प्रियकराच्या प्रेम कहाणीचा दी एंड. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आज आपण खोलवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. हिंजवडी I T हबमध्ये खळबळ माजवलेल्या अभियंता महिलेची I T engineer हिची हत्या अतिशय निर्घृणपणे केल्याचं समोर आलं आहे. प्रेयसी दुसऱ्याच्या प्रेमात पडली असावी या शंकेची सुई प्रियकराच्या मनात इतक्या खोलवर गेली होती की त्याने प्रेयसीच्या डोक्यात आणि शरीरात अशा पाच गोळ्या झाडल्या. शवविच्छेदन अहवालात ते निष्पन्न झालंय. या दोघांमध्ये कोणतेही शारीरिक संबंध नव्हते हे सुद्धा यातून स्पष्ट झालंय. पण तिची हत्या करायची या हेतूने तो बंदूक घेऊन लखनौवरून थेट पुण्याच्या हिंजवडीत आला होता. वंदना द्विवेदी आणि ऋषभ निगम या दोघांच्या प्रेम कहाणीचा असा दी एंड झाला. महाविद्यालयीन जीवनात वंदना आणि ऋषभ प्रेमाच्या आकांतात बुडाले होते. पुढे वंदनाने अभियांत्रिकीचं उच्च शिक्षण घेतलं आणि तिने I T क्षेत्रात झेप घेतली. अलीकडेच ती पुण्याच्या हिंजवडीतील नामांकित कंपनीत रुजू झाली होती. कंपनीपासून जवळच एका पी जी हॉस्टेलमध्ये ती राहायला होती. ऋषभ मात्र लखनौमध्येच ब्रोकर म्हणून कार्यरत होता. दोघे एकमेकांच्या संपर्कात असायचे, पण ऋषभला अपेक्षित संवाद होत नव्हता. वंदनाच्या आयुष्यात माझी जागा कोणीतरी घेतली आहे म्हणूनच ती माझ्याशी बोलणं टाळत आहे. वाढलेल्या कम्युनिकेशन गॅपमधून ऋषभने हा निष्कर्ष काढला होता. गेली चार वर्षे त्यांच्यात हे वाद सुरूच होते. तेव्हापासून ऋषभ नेहमी संशयाच्या नजरेतून वंदनाशी बोलायचा. मात्र I T कंपनीतील कामाचा ताण आणि त्यातून येणारा थकवा यामुळे वंदना घरी आली की झोपून जायची हे ऋषभला पटत नव्हतं. ऋषभला अपेक्षित गोष्टी घडत नव्हत्या. सलग चार वर्षे तेच तेच घडत होतं. त्यामुळे हळूहळू संशयाची सुई मनावर खोलवर जात होती. शेवटी ऋषभनं ती माझी नाही झाली तर मग कोणाचीच होणार नाही असा निश्चय केला होता. चार पाच वर्षांपूर्वीच एका मित्राकडून त्याने बंदूकही घेऊन ठेवली होती. अखेर पंचवीस जानेवारीला तो लखनौवरून पुण्यात आला. हिंजवडीतील ओयो टाउन हाऊस लॉजमध्ये रूम बुक केली. वंदना मात्र सव्वीस जानेवारीच्या सायंकाळी लॉजवर भेटायला आली, परंतु ती मुक्कामी काही थांबली नाही. दुसऱ्या दिवशी ऋषभने वंदनाला पुन्हा बोलावून घेतलं. ते खरेदीसाठी बाहेर जाऊन आले, सोबत जेवणही केलं. दोन दिवस ते अनेक तास सोबत तर होते, पण त्यांच्यात कोणतेही शारीरिक संबंध आलेले नव्हते. ऋषभच्या मनात काय चाललंय याची पुसटशी कल्पना वंदनाला अजिबात नव्हती. स्वप्नातही ज्याचा विचार केला नसेल असं कृत्य ऋषभने सत्तावीस जानेवारीच्या रात्री केलं. साडेनऊच्या सुमारास त्याने सोबत आणलेली बंदूक बाहेर काढली आणि वंदनाला काही कळायच्या आतच तिच्यावर गोळ्या झाडल्या. डोक्यासह शरीरात पाच गोळ्या घालून तिची निर्घृण हत्या केली. रक्ताच्या थारोळ्यात ती लॉजच्या तीनशे सहा नंबर खोलीत पडली होती. ऋषभच्या मनातला राग त्याने हत्येच्या रूपात व्यक्त केला आणि काही घडलंच नाही असं दाखवत तो रात्री दहाच्या सुमारास रूमचा दरवाजा बंद करून पसार झाला. मुंबईच्या दिशेने निघालेला ऋषभ नवी मुंबईच्या नाकेबंदीत पोलिसांना आढळला. त्याच्या शारीरिक हालचाली पाहता पोलिसांना त्यांच्या त्याच्यावर संशय आला.
पोलिसांनी त्याचं साहित्य तपासलं असता बॅगेतून बंदूक आढळली आणि ऋषभचं बिंग फुटलं. मग त्याने वरचा सगळा घटनाक्रम बोलून दाखवला. नवी मुंबई पोलिसांनी हिंजवडी पोलिसांना याबाबत कळवलं. तेव्हा अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी वंदनाचा मृतदेह लॉजच्या रूममध्ये आढळला. हिंजवडीत I T अभियंता महिलेची अशी निर्घृण हत्या झाल्याची बातमी समोर आली आणि I T क्षेत्रात एकच खळबळ उडाली. हिंजवडी पोलिसांच्या ताब्यात ऋषभला देण्यात आलं असून आज त्याला न्यायालयात हजर केलं जाईल. तर ह्या संदर्भात तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या khol charcha या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. इथून पुढेही नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.